आपल्याला एखाद्या गोष्टीची खूप आतुरता असते, त्यासाठी आपण खूप लवकर तयारी करतो. म्हणजे दोन दोन महिन्यांपासून अगोदर सगळी तयारी चालू असते आणि छान तयारी होते आणि तो फायनली दिवस येतो आणि त्या दिवशी पण सगळं छान असं सुरळीत चाललेलं असतं आणि आधी म्हणजे मध्येच अचानकच असा स्फोट होतो आणि सगळ्या केल्या किर्यावरती पाणी फिरलं जातं आणि मग त्यावेळेस कसं वाटतं ना, तर असंच झालंय काहीतरी तस्मयच्या बर्थडेची गोष्ट. तर काय आहे ते त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. तर नमस्कार, मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हा व्लॉग आहे फक्त तस्मयच्या बर्थडेचा. तर काय झालं तुम्ही तर बघितलंच आहे का तस्मयच्या बर्थडेची तयारी आम्ही कधीपासून करत होतो आणि सगळं छान असं चाललं होतं, पण अचानकच मध्ये असा स्फोट झाला आणि सगळा गोंधळ झाला, सगळं नियोजनाचं पाणी फिरलं, जे ठरवलं होतं त्यातल्या खूप गोष्टी झाल्याच नाही. म्हणजे अर्धा कार्यक्रम छान झाला आणि त्याच्या पुढचा पूर्ण जसं ठरवलं होतं तसं काहीच झालं नाही. तर ते कशामुळं, तर म्हणून अति घोकी तो पापी म्हणतात, ती म्हण खरंच त्याच्यासाठीच असेल. पण नियोजन आपण सगळे अगोदरच करत असतो नेहमी, तसंच आम्ही केलं होतं, पण ते तसं झालं नाही. तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण हा व्हिडिओ बघावा लागेल. तर व्हिडिओला जास्त उशीर न करता चला तर मग.
मी मगाशी म्हटलं तसं घरात भरपूर म्हणजे पंधरा ते सतरा लोक आम्ही होतो. तर मग छान असा गुरुवारचा बेत आमचा झाला होता, व्हेज असं पनीर, पुरी, श्रीखंड वगैरे. तर मग शुक्रवार होता आणि मग सकाळचा नाश्ता झाला होता पोहे. तसं आम्ही सतरा जण घरामध्ये होतो. तर मग त्यांना माझ्या माहेरचे सगळे आले होते, तर ते नेहमी नेहमी येत नाही, तर त्यांना बंगला पण बघायचा होता, तर तिकडे पण जायचं होतं. तर मग पटकन भाकरी वगैरे उरकून घेतल्या, स्वयं नाश्तामध्ये पोहेच बनवले होते, खाऊन घेतले होते पोहे आम्ही सगळ्यांनी. आणि मग छान असा स्वयंपाक झाला, भाकरी वगैरे झाले होते, भाजीच टाकायची राहिली होती. तर भाऊजींनी यांनी दोघांनी भाजी टाकायला घेतली आणि यांनी भाजी टाकली आणि आम्ही मग इकडे शेईला आलो, म्हणजे माझ्या सासरी आमचा जिथे बंगला आहे तिकडे आलो. आणि ह्या दोन रूम समोरच्या होत्या, तिथे अजून काही बांधलेलं नाही, रिकामीच आहेत त्या. तर आम्ही आलो, त्यांना सगळा छान असा बंगला वगैरे दाखवला. मी शूट म्हणजे काही केलंच नाही तेव्हा पण. आणि मग आम्ही रिटर्न आलो, तर आम्हाला यायला तीन वाजले. तर आई वगैरे होत्या म्हणजे सासूबाई, तर त्यांना पण भेटले वगैरे. आणि आम्ही रिटर्न यायला तीन वाजले. डेकोरेशनचं काम चालूच होतं, तर ते थोडंसं मग घेतलं येता येता. आणि मग वरती आल्यानंतर छान असा नॉनव्हेजचा बेत झालेला, भाकरी, भात, डाळ, चिकन सुकं पातळ असं केलं होतं. आणि मग आम्ही सगळे एकदमच जेवायला बसलो बाहेर हॉलमध्ये आणि आम्ही सगळे किचनमध्ये, कारण उशीर झालेला, कारण परत पुढे कार्यक्रमाची पण तयारी आणि मला पण पार्लरमध्ये जायचं होतं. तर मग मी पण पार्लरमध्ये गेली.
मला व्लॉग बनवायचं हे माझ्या ध्यानीमनीच नव्हतं. इतकी सगळी धावपळ आणि सगळ्यांशी बोलणं आणि पाठोपाठ एक असं असलं का अजिबात माझ्याकडून काय ते शूट झालं नाही. आणि एकदम छान असं सुंदर असं डेकोरेशन झालं होतं बर्थडेचं. आणि तस्मयचा तर अजिबात काही त्रास नसतो त्याला, छान असं जास्त गर्दी असेल तर तो नेहमी असं आमचं बाहेर जाणं असतं, त्याच्यामुळे मग छान अशी तयारी सगळी झाली होती आमची.
तस्मयला घेऊन इकडे यायचं आहे आणि लहान मुलांनी सगळ्यांनी या गेम्स खेळायला. All the बच्चा party, please come forward everyone. मागे शिफ्ट व्हा, मागे शिफ्ट व्हा. Yes, very nice. Okay, so wish you many many happy returns of the day Tasmai. Happy birthday, happy birthday, God bless you, happy birthday Tasmai. One two three बोलेन, सगळ्यांनी जोरात क्लॅप करून हॅपी बर्थडे तस्मय बोलायचं, ठीक आहे? जो सगळ्यात जास्त जोरात बोलेल त्याला मी प्राइज देणार. ओके, सगळ्यांना गेम समजला? Yes no? चलो let's start. One. काही आवाज आला तुम्हाला? नाही. काय करताय, आवाजच येत नाहीये. अजून एकदा जोरात. One two three. आला आवाज? मागे आवाज येतोय काका? आवाज येतोय मागे? नाही येतोय ना? काय करताय, आवाजच येत नाहीये. अजून एकदा जोरात. One two three. आला आवाज? यावेळेस ज्यांना आला नाही त्यांनी उद्या कानचे डॉक्टर कडे जाऊ. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा या सगळ्या लहान मुलांसाठी. सो गाईज, मी विश केलंय तस्मयला, लहान मुलांनी सुद्धा विश केलंय. तुम्ही सगळ्यांनी विश केलंय? Yes no? कुठे? व्हॉट्सअपला है ना? आता आपण सगळ्यांनी मिळून तस्मयला विश करायचं, ओके? पण एका वेगळ्या स्टाईल मध्ये. काय करायचं, मी वन टू थ्री बोलेन, सगळ्यांनी हात वरती करून क्लॅप करून हॅपी बर्थडे तस्मय बोलायचं, ठीक आहे? आता लहान मुलं विश करणार नाहीत, फक्त मोठे विश करतील. ओके, रेडी? चलो let's start. One two three. Thank you so much. किती हळू बोलता तुम्ही. गाईज, आवाज आला तुम्हाला? Thank you so much. आता सगळे जागे झाले. तस्मयचे mom dad, you can sit there. आता आपण गेम्सला सुरुवात करणार आहे. Start with the warm up round. Start jumping everybody. Jump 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 jump. High jump, high jump, high jump, high jump, jump jump jump.
Payment अभी बाकी है मेरा.
<laughs> बोला, मी हा पुढे येणारा अर्धा तास हा फ्लोर सोडून जाणार नाही आणि जर मी गेलो तर मी असं समजेन की मी फक्त की मी फक्त जेवायला आलेलो. हा बोलताय.
हात खाली, हात खाली. सी, गेम काय आहे, इथे जेव्हा म्युझिक स्टार्ट होईल तुम्हाला सगळ्यांना क्लॅप करत, डान्स करत सर्कलमध्ये गोल फिरायचं, जसं आपण गरबा खेळतो, राईट? आणि म्युझिक जेव्हा स्टॉप होईल, मी काही नंबर्स बोलेन, त्या नंबरचा ग्रुप फॉर्म करायचा आहे. सपोज मी टेन बोलेन, टेनचा ग्रुप बनवायचा आहे. सपोज मी फिफ्टीन बोलेन, फिफ्टीनचा ग्रुप बनवायचा आहे. आणि झालं की मला येस म्हणून आवाज द्यायचा, ठीक आहे? ज्याचा सगळ्यात आधी ग्रुप कम्प्लीट करून होईल त्याला मी पॉइंट्स देणार आहे आणि प्राइजेस पण मिळतील. ओके, सो मला सांगा, मी जर वन अँड हाफ बोलले तर कसा ग्रुप बनवणार? Tell me, one and half, one and half. हा, म्हणजे एक मोठा आणि एक छोटा असेल, राईट? असं तुम्हाला बिलकुल करायचं नाहीये. तुम्हाला काय करायचंय, तुमचा जो कोणी पार्टनर आहे त्याला तुम्हाला उचलून घ्यायचंय आणि वन अँड हाफचा ग्रुप कम्प्लीट करायचा. सो गाईस, सगळ्यांना गेम समजला? Yes no? अच्छा, गेम्सला सुरुवात करण्यापूर्वी मला सांगा, लकी नंबर सेव्हन कोणाचा आहे? Raise your hand. Lucky number seven, सात कोणाचा आहे? Lucky number seven. Okay, lucky number नऊ, लकी नंबर नऊ कोणाचा आहे? नाही, तुमचा आहे. वन, टू, ओके ओके, ठीक आहे. सो गाईस, सगळ्यांना गेम समजला? Yes no? Okay, music please, D J start.
आता इथे मला पूर्ण व्हॅल्यूम माझा पूर्ण ऑफ करावा लागला, कारण मग इथे गाणी किंवा म्युझिक असं अलाउड नाहीये, त्याला कॉपीराईट येतं. त्याच्यामुळं मग मी ते म्हणजे जी गाणी वाजत होती तर ती मी म्यूट केलेली होती, म्हणून म्हटलं व्हॉइस ओव्हरच देईल इथे. पण इतक्या छान गेम झाल्या होत्या, इतके सगळे खूप हसले होते. आणि थोडंसं काय झालं, कार्यक्रम सुरू व्हायला लेटच झालं, कारण असं असतंच नेहमी कार्यक्रम असला का टायमिंगला कोणीच येत नाही, सगळ्या हळूहळूच म्हणजे उशीरच होतो. तर हे बघा, असे पाहुणे खूप जरा लेट लेटच येत होते सगळेजण, त्याच्यामुळं मग इथे लहान मुलांच्या गेम्स अशा स्टार्ट केल्या होत्या, चालू केल्या होत्या. तर मग जेवढी लहान मुलं दिसत होती त्यांना मी सगळ्यांना पुढे घेत होते आणि इतकं छान सगळ्यांनी एन्जॉय केलं. खूप मस्त कार्यक्रम झाला, सगळे हसत होते आणि छान वाटत होतं कार्यक्रम, म्हणजे सुरुवात छान झाली होती. आणि मस्त सगळ्यांना लहान मुलांना गिफ्ट्स वगैरे पण आणले होते. आणि म्हटलं केक कापायच्या अगोदर थोडासा एक दीड तास दोन तास छान एन्जॉय होईल, त्या हेतूने असा कार्यक्रम ठेवला होता आणि सगळं सुरळीत चाललं होतं.
सगळ्यांना डान्स करायचा, ओके? आणि म्युझिक जेव्हा स्टॉप होईल, मी स्टॅच्यू बोलेन, स्टॅच्यू पोझिशन मध्ये जायचं, ठीक आहे? जो सगळ्यात बेस्ट स्टॅच्यू असेल त्याला मी प्राइजेस देणार आहे. आपल्याकडे खूप सारे प्राइजेस आहेत, ठीक आहे? सगळ्यांना गेम समजला? Yes no? ठीक आहे. सी, तरी पण एकदा गेमचा एक रूल आहे. काय?
Swiggy Army Color
इथे मी असं शूट केलं होतं थोडंसं आणि मी शूट करते त्याच्यामुळं बहुतेक वेळा जास्त मला व्हिडिओमध्ये येताच येत नाही, कारण मग बाकीचे एवढं काय लक्षात कोणाच्या राहत नाही आणि म्हणजे आवर्जून असं कोणाच्या व्लॉग बनवायचा आहे आणि त्याच्यासाठी शूट करावं असं यांच्या पण ध्यानीमध्ये असं नसतं. आणि कार्यक्रम होता तर त्यांची पण धावपळ चालूच होती आणि खूप छान प्रकारे असे सगळ्यांचे जेमतेम गेम झाले. आणि आता मी तुम्हाला सांगते का अति घोकी तो पापी हे मी असं का बोलली किंवा मग तस्मयच्या बर्थडेची गोष्ट, तर इथपर्यंत सगळं छान झालं बरं का. आणि उशीर पण झालेला लेट, आणि अचानकच ट्रान्सफॉर्मरमध्ये आग लागली आणि लाईट बंद केली. खूप इतकी मोठी आग लागली होती का अग्निशामकची गाडी बोलवावी लागली आणि मग ती आग विझवेपर्यंत पूर्ण सगळ्या लाईट घालवाव्या लागल्या होत्या. तर एक तास अजिबात लाईट नव्हती आणि मग हे सगळे त्या लाईटच्या मागे होते आणि जेमतेम छान गेम पूर्ण म्हणजे एंडच होता गेमचा आणि असं झालं होतं. आणि केक कापायचा बाकी होता आणि एवढी मोठी आग लागली होती का लाईट लवकर यायची गॅरंटीच नव्हती वाटत. त्याच्यामुळं भरपूर वाट बघितली सगळ्यांनी. आणि आमचे जे ट्रेननं जाणारे होते पाहुणे जे सगळे जवळचे होते ते सगळे अक्षरशः बिना जेवताच गेले, कारण त्यांचं ट्रेनचं टायमिंग झालं होतं तर. आणि इतका मूड ऑफ झाला, इतका छान सगळा गेम चालू होता आणि अचानकच लाईट गेल्यामुळं इतका गोंधळ सगळा झाला. आणि जे माझं पुढचं नियोजन होतं जसा म्हणजे केक कटिंग करायचा होता, असं गाडीतून न्यायचं होतं, ते सगळं चुकून गेलं आणि खूप लेट झालं. आणि मग तोपर्यंत लाईट गेलेली तर वाट बघून बघून शेवटी केक कापायच्या अगोदर म्हणजे केक कटिंग करायच्या अगोदरच सगळ्यांना जेवण द्यायला चालू केलं होतं. तर इथे बघा सगळे असे जेवायला बसले होते, काहींचं जेवण झालं पण होतं. तर तरच मग नंतर लाईट आली थोड्या वेळामध्ये, म्हणजे खूप उशिरानं लाईट आली. तर मग राहिलेला मग नंतर आम्ही केक कटिंग करून घेतला. पण जसं मला प्रॉपर पाहिजे होतं तर इतका गोंधळ झाला तर मला नाही व्हिडिओ शूट करता आला, नाही मला रील्स करता आली, काहीच नाही झालं.
माझ्या बाळा शुभेच्छा तुला तुझ्या वाढदिवसानिमित्त. स्वामींच्या कृपेने होई भाग्यवंत, घडो हातूनी तुझ्या नित्य सत्कर्म सेवा, असे मागणे हेची देवादी देवा. हे परमेश्वरा, आज आमच्या तस्मयचा पहिला वाढदिवस आहे, त्याला इतकं मोठं होऊ दे, इतकं मोठं होऊ दे, म्हातारा होऊ दे.
आणि मग छान असं केक कटिंग केला आम्ही नंतर. खूप म्हणजे खूप उशीर झालेला आणि लहान मुलांना अक्षरशः झोप पण आलेली आणि मग ते उपाशी होते, तर मग जेवण आम्ही लवकरच चालू केलं. खरं तर हे असं अचानक झाल्यामुळं काही लक्षात आलं नाही, नाहीतर मग अगोदरच केक कटिंग करून घेतला असता आणि नंतर गेम्स ठेवल्या असत्या आणि त्याच्यानंतर मग लवकर सगळे जेवले असते. पण आमचे म्हणजे जवळचे थोडे उपाशी गेले, त्याच्यामुळं आम्हाला आम्ही पण खूप नाराज झालो.
म्हणजे असं अजिबात नियोजन नव्हतं, पण काही गोष्टी होतात ज्या इतक्या अनपेक्षित असतात का त्याला काहीच करू शकत नाही. आणि तिथं जनरेटरचं पण नव्हतं, कारण कधीच लाईट जात नाही, पण त्या दिवशी असं झालं. पण ठीक आहे, होतं. अ, त्याच्यामुळं सगळं थोडंसं प्लॅनिंग माझं फिसकटलं. मला तेवढं म्हणजे मनासारखं नंतरचं जे मेन गोष्टी होत्या त्या मला तेवढ्या करताच नाही आल्या. आणि इथं पण असं झालं होतं का मोबाईलमध्ये फोटो पण व्यवस्थित येत नव्हते आणि व्हिडिओ पण व्यवस्थित येत नव्हते, कारण डेकोरेशनमध्ये खूप जास्त लाईट होती म्हणजे बॅकला, आणि पुढे तेवढी लाईट अशी, अ, नव्हती, त्याच्यामुळे तसं वाटत होतं. पण लाईट होत्या. आणि मग ते, अ, म्हणजे जो फोटोग्राफर होते दादा, त्यांनी छान व्यवस्थित फोटो छान काढले असे. आणि मग पण व्हिडिओमध्ये खूप लांबून सगळे व्हिडिओ घेत होते, त्याच्यामुळे मग तो प्रॉब्लेम आला. माझ्या तर अजिबात लक्षात आलं नाही काहीच. आणि तस्मयचा केक कटिंग झाल्यानंतर मग, अ, तस्मयचा मामा आहे, म्हणजे माझा मानलेला भाऊ, फॉरेस्टमध्येच आहेत ते पण. तर दादांचा पण बर्थडे एकत्रच होता, तर आम्ही तोही केक म्हणजे दोन केक मागवले होते. म्हटलं तस्मयचा झाला का मग दादांचा केक कटिंग करूया. लाईटमुळे सगळा गोंधळ झाला, पण तरी पण मग आम्ही सगळे पाहुणे गेले होते. मग आमच्या आम्हीच घरी, अ, साडे अकरा पावणे बारा वाजले असतील तेव्हा आम्ही तेव्हा मग दादांचा केक कटिंग केला. आणि त्याच्यानंतर मग बारा वाजता आम्ही जेवलो. म्हणजे जसं नियोजन केलं होतं ना तसं बिलकुल काही झालं नाही, त्याच्यामुळं आम्ही खरंच खूप असं, अ, नाराज झालो होतो का इतक्या दिवसांपासून एवढं सगळं चाललं होतं, पण तरीही छान झालं. तर असा झाला तस्मयचा बर्थडे.
ते ठेव ना, ते ठेव ना. तस्मा.
मग दुसऱ्या दिवशी, अ, माझ्या माहेरचे सगळे आले होते, त्यांना सोडायला मग, अ, हे कल्याणला गेले, त्यांना गाडीला बसवलं. आणि कारण पाडवा होता लगेच तीस तारखेला, त्याच्यामुळे ते एकोणतीसलाच सगळे गेले. आणि मग ते सगळे घरी रिटर्न आल्यानंतर मग आम्ही सगळे गिफ्ट्स खोलून बघितले.
काय काय कोणी कोणी आणलंय ते. तर छान छान गिफ्ट्स असे आम्ही ओपन करून बघत होतो. तर गाड्या, भरपूर ड्रेस, त्याला पैशांची पा पॉकेट्स, परत भरपूर छान छान वस्तू त्याला आल्या होत्या किंवा चांदीच्या वगैरे. तर ते सगळं खूप छान एन्जॉय करत होता तो पण. तो तर तो एवा सुद्धा खूप मस्ती करत होती, ती सुद्धा खेळत होती खूप छान.
सोडते का तो? ए सोड. का मार दिला. ससा. ए, टिय, टिय.
खूप छान कार्यक्रम झाला, पण याच्यापेक्षाही जसं नियोजन केलं होतं तसं झाला असता, पण लाईटमुळे प्रॉब्लेम झाला. आणि गिफ्ट्स तर बघा किती छान छान गिफ्ट्स आले तस्मयला. आणि आता इथे बघा मी व्हॉइस ओव्हर देतेय, तर त्याला ते सगळं माईक दिलाय, तरी पण दुसरा हातात मी जो घेतलाय तोच त्याला पाहिजे, हे असं असतं. त्याच्यामुळं मग असं काही काम करायचं म्हटलं आणि व्हिडिओचं काय असलं ना तर मला तो झोपल्यानंतरच शक्य होतं, नाही तर तो अजिबात करून देत नाही. तर आता एवढी मस्ती करतो ना तर बस थांब ना तस्मय. आणि खूप गोष्टी मला शूटच करता आल्या नाही बरं का. जेवणाचं इतकं छान सुंदर असं जेवण होतं, खूप छान छान मेनू व्हेजमध्येच होतं, पण तरी पण काय ते आम्ही बारा वाजता सगळं झाल्यानंतर आम्हाला तर त्या जेवणाचा आस्वाद सुद्धा घेता आला नाही असं झालं. पण ठीक आहे. तर असा झाला तस्मयचा बर्थडे. म्हणजे थोडा खट्टा थोडा मिठा असं म्हटलं तरी सुद्धा चालेल, पण होतं आता काय काही गोष्टींमध्ये आपण नाही काही करू शकत, पण छान वाटलं एकंदरीत, तरी पण मस्त झाला आणि छान एन्जॉय केलं त्यानं. पण मेन मुद्दा म्हणजे त्यानं अजिबात त्रास दिला नाही. तर असा तस्मयचा बर्थडे झाला. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून झाले जाईल. तर चला अशाच छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. Bye bye.